नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पनवेलवरून डोंबिवलीला जात असताना शिळफाटा रोडच्या एका साईडला मला दगडी वस्तूंचा स्टॉल दिसलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या वस्तू आहेत आणि त्याचा रेट काय आहे ते बघणार आहोत. तर आता मी आहे शिळफाटा रोडला, हा रस्ता डोंबिवलीकडे जातो. तर आणि इथे एका साईडलाच बघा हा छोटासा असा स्टॉल आहे आणि इथे ना सर्व ह्या दगडी वस्तू ठेवलेल्या आहेत. तर आता आपण बघूया की काय काय आहे ते. तर इथे पहिला खलबत्ता ठेवलेला आहे. तर बघा, तर 4 साईजमध्ये आहे. ही सर्वात लहान साईज, त्याच्यापेक्षा ही थोडीशी मोठी आहे आणि नंतर ही मीडियम साईज आणि एकदम सर्वात मोठा खलबत्ता आहे. तर दादा काय प्राइस आहे मला सांगा जरा.
प्राईस येईल आपल्याला जसं 350, 450, 550.
सर्वात छोटा खलबत्ता आहे तो 350 रुपयाला आहे. त्याच्यानंतर जो आहे तो 450ला आहे आणि मीडियम साईजचा जो आहे तो 550 रुपयाला आणि सर्वात मोठा आहे तो
सर्वात मोठा 850.
850 रुपये. तर बघा एकदम जड आहे तो एकदम, हे बघा, आणि खोलगट पण आहे. म्हणजे तुम्हाला एकदम मोठा पाहिजे असेल किंवा तुम्हाला लसूण वगैरे ठेचण्यासाठी जर एकदम छोटा खलबत्ता पाहिजे असेल तो पण तुम्ही इथे घेऊ शकता. तुम्हाला लसूण मिरची ठेचण्यासाठी जर खलबत्ता पाहिजे असेल तर तुम्ही छोटा घेऊ शकता किंवा जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये मसाला वगैरे बनवायचा असेल तर त्यासाठी तुम्ही हा पण घेऊ शकता. आणि डिझाईन बघा वेगवेगळी आहे. हा असा राऊंडेड आहे आणि हा असा उभट आहे, म्हणजे जशी आपली उखळ असते ना त्याप्रमाणे हा खलबत्ता आहे बघा. तर आता इथे ना साईडला पाटा आणि वरवंटा ठेवलेले आहेत, याच्यामध्ये पण तुम्हाला 2-3 साईज मिळतील. तर हा pata vervanta किती रुपयाला दादा?
तो 550 रुपये.
तर छोटा सर्वात घेतला तर 550 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये मीडियम साईजचा घेतला तर तो आहे 650 रुपयाला. हे बघा pata आणि वरवंटा. आणि एकदम सर्वात मोठा घेतला तर 750 रुपयाला आहे. तर बघा हा वरवंटा आहे बघा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला pata vervanta आणि खलबत्ता दाखवलाय. हा जो pata vervanta आहे तो लाल दगडाचा आहे आणि इथे जो आहे तो काळ्या दगडाचा आहे. तसेच दोन दगडांमध्ये हा pata vervanta बनवलेला आहे. तुम्हाला जर एकदम छोटासा pata vervanta पाहिजे असेल तर तो पण तुम्ही इथे घेऊ शकता. हे तुम्ही ना एका हातानेच तुम्ही इथे हे वाटण वगैरे वाटू शकता, हे बघा. आणि जर तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर हा बघा इथे ठेवलेले आहे, दोन टाईपमध्ये आहेत, एक काळ्या दगडाचा आणि एक लाल दगडामध्ये. तर दादांनी या साईडला पण भरपूर वस्तू ठेवलेल्या आहेत. तर काही वस्तू ज्या आहेत त्या व्हाईट मार्बलमध्ये आहेत आणि काही वस्तू ज्या आहेत त्या ग्रीन मार्बलमध्ये आहेत. तर बघा इथे मस्त आहे व्हाईट मार्बलमध्ये खलबत्ता आहे. कसा आहे दादा?
250.
250 रुपयाला आहे. म्हणजे औषध वगैरे काही ठेचण्यासाठी किंवा जडीबुटी ठेचण्यासाठी खूप मस्त आहे हा. आणि हा तर हा बघा खूप गोलाकार आकारामध्ये आहे, हा आहे 350 रुपये. आणि हा कसा आहे?
450.
आणि हा आहे 450 रुपयाला. म्हणजे 350 बघा इथे आहे हा 250 रुपये, 350 आणि 450 रुपयाला. आणि तुम्हाला जर अजून वेगळ्या साईजमध्ये पाहिजे असेल, बघा याची प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे. हा कसा आहे?
450.
450 रुपयाला. बघा हा थोडासा उभट आहे आणि एकदम मोठ्या साईजमध्ये पाहिजे असेल ना तर तो सुद्धा आहे. आणि हा कसा आहे?
750.
हा आहे 750 रुपयाला.
तर 750 रुपयाला आहे आणि खूप जड पण आहे बघा. आणि हे बघा, हे असं खलबत्त्यामध्ये ठेचण्यासाठी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला असं लाल कलरच्या मार्बलमध्ये सुद्धा मिळेल आणि इथे ग्रीन कलरच्या मार्बलमध्ये पण तुम्हाला पाहिजे असेल तर मिळेल. तर पहिली बघा सर्वात छोटी साईज आहे, सेम प्राईज आहे ना 250. तर बघा छोट्या साईजमध्ये घेतलात तर 250 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये बघा एकदम काळपट ग्रीन कलर आहे आणि याच्यामध्ये बघा हे अशा प्रकारचे आहेत. इथे तुम्हाला 2-3 कलरमध्ये तुम्हाला इथे बघा हे ग्रीन कलरच्या मार्बलमध्ये आहेत ना वेगवेगळ्या साईजमध्ये आणि डिझाईनमध्ये मिळेल. हे बघा असे गोल राऊंडमध्ये आहेत, म्हणजे तुम्ही अशा प्रकारे पण तुम्ही ह्याचं खलबत्त्यामध्ये हे करू शकता. त्याच्यानंतर हा उभट आहे, याच्यामध्ये पण बघा हा याची काय प्राईज आहे दादा?
650,
आणि याची प्राईज आहे 650 रुपये. आणि हा कसा आहे?
450,
आणि हा आहे 450 रुपयाला. आणि इथे बघा उभ्यामध्ये खलबत्ता आहे आणि हा कसा आहे?
750, सेम रेट.
आणि हा आहे 750 रुपयाला. तर तुम्हाला व्हाईट मार्बल आणि ग्रीन मार्बलमध्ये जर खलबत्ता पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर इथे बघा हा पण दगडी खलबत्ता आहे. छोट्या साईजमध्ये घेतला तर 650 रुपयाला, मीडियम साईजचा आहे 750 आणि एकदम मोठ्या साईजमध्ये घेतला तर 850 रुपयामध्ये आहे. हा काळ्या दगडामध्ये बनवलेला आहे आणि हा लाल दगडामध्ये. आणि हे बघा हा आहे वरवंटा आणि इथे ह्याचा हा छोटासा वरवंटा आहे आणि हा पूर्ण बघा ना दगड आहे मस्तपैकी.
हे पण 750, 850.
पूर्वीच्या काळी हे सर्व असं वापरलं जात होतं दगडी वस्तू. तर इथे बघा सांड सुद्धा आहे, याच्यामध्ये पण लहानपासून मोठी साईज आहे. सर्वात छोटी साईज घेतलात तर बघा 120 रुपयाला आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी आहे ती 140 रुपयाला आहे. मीडियम साईजची घेतलात तर 180 रुपयाला आहे आणि सर्वात मोठी घेतलात तर 250 रुपयाला आहे. आणि इथे बघा ह्या सर्व अशा ठेवलेल्या आहेत. तर यांच्याकडे ना इथे जातं पण आहे. दादा जातं कसं आहे? छोटं जातं?
छोटा 650 रुपये आणि 550 रुपये.
तर छोटं जातं जे आहे ते 550 रुपयाला आहे. आपण असं जरा ओपन करून बघूया. हे बघा, हे कशासाठी म्हणजे वापरलं जातं छोटं?
हे असं शोपीससाठी आहे, लग्नात लागतं पूजा उजा.
अच्छा, इथे मी एकदम छोटंसं जातं बघितलेलं आहे बघा, खूप मस्त आहेत. शोपीससाठी किंवा धार्मिक कार्यासाठी आहेत ना ही अशी छोटी जाती वापरली जातात, कारण का आता जागा कमी आहे आणि अशा या मोठ्या दगडी वस्तू आपण ठेवू शकत नाहीयेत. तर हे छोटंसं तुम्ही जातं घेऊ शकता. हे 550 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा मीडियम साईजचं पण इथे जातं आहे, हे आहे 650 रुपयाला.
650.
हे बघा, आणि एकदम प्युअर प्रॉपर इथे मोठं जातं सुद्धा आहे. याच्यावरती तांदूळ, बाजरी, ज्वारी आपण हे सर्व दळू शकतो. आणि हे जातं आहे 2500 रुपयाला. बघा पूर्ण दगडाचं आहे एकदम मस्तपैकी. हे बघा, हे अशा प्रकारे आपण दळू शकतो. आणि खालचा दगड आहे ना एकदम जड आहे, त्यामुळे ते हलत पण नाहीये बघा.
तर इथे तुम्हाला मार्बलचे पोळपाट सुद्धा दिसतील. तर इथे बघा एकदम छोटा घेतला तर 350 रुपयाला आहे, त्याच्यापेक्षा थोडासा मोठा आहे हा 400 रुपयाला आहे आणि त्याच्यामध्ये मीडियम साईजचा जो आहे तो 500 रुपयाला आणि हा जो आहे तो 550 रुपयाला. तर अशा ना 4-5 साईजमध्ये तुम्हाला हे पोळपाट मिळतील. आणि इथे बघा इथे पण ठेवलेले आहेत आणि हे आहेत ना अखंड आहेत. हे बघा पूर्ण, तर हे अखंड पोळपाट आहे, कुठेही जॉईन केलेले नाही आहेत. आणि जर व्हाईटमध्ये पाहिजे असतील तर ते पण तुम्हाला अखंडच मिळतील. तर हे बघा हे पूर्ण अखंड आहेत. आणि इथे जे मार्बलमध्ये जे पोळपाट ठेवलेले आहेत त्यांना पाय लावले आहेत. हे कसे दादा?
हे 300 रुपये.
या पोळपाटाला पाय लावलेले आहेत आणि हा पोळपाट आहे 300 रुपयाला. म्हणजे याच्यामध्ये 2-3 साईज आहे, कोणतीही साईज घ्या 300 रुपयाला तुम्हाला हे पोळपाट मिळेल. दिवा धूप लावण्यासाठी पण यांच्याकडे मार्बलचे दिवे आहेत. किती रुपयाला दादा हे?
150 रुपये.
तर कोणताही घ्या 150 रुपयाला आहे. रस्ता आहे तो डायघरला जातो आणि त्या रस्त्याच्या अगदी अपोजिट साईडला इथे हे दगडी वस्तूंचा स्टॉल आहे. या स्टॉलचं नाव आहे श्री गणेश मार्बल आर्ट आणि या दादांकडे आहेत ना तुम्हाला सर्व अशा लहान मोठ्या सर्व अशा दगडी वस्तू मिळतील. आणि ह्या सर्व वस्तू आहेत ना जुन्या काळामध्ये वापरल्या जात होत्या आणि आता हे ना सगळं आता आपण ह्या परत वापरायला सुरुवात करतोय. आणि ह्या दादांकडे बघा खलबत्त्यामध्ये तुम्हाला असे 2-3 प्रकार पाहायला मिळतील. पहिल्याच्या काळात जो pata vervanta असायचा ना तो खूप मोठा असायचा आणि आता आपल्याकडे जागा अगदी कमी असल्यामुळे इथे बघा तुम्हाला छोट्या साईजपासून ते मोठ्या साईजपर्यंत तुम्हाला हे pata vervanta पाहायला मिळतील. बघा खूप सुंदर आहे, नक्षीकाम केलेलं आहे. याचा तर मला आहे ना वरवंटा खूप आवडला. बघा एकदम नाजूक आहेत आणि एकदम हलका फुलका आहे. अगोदरच्या काळातले वरवंटे उचलायचे नाहीत, एवढे जड असायचे. आणि आता हा बघा ना मी 2 अंगठ्यामध्ये उचललेला आहे, म्हणजे एवढा हलका फुलका आहे. तर म्हणजे अगोदरची दगडी जे वस्तू होत्या त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये तर फरक आहेच. तर इथे पण खूप सुंदर सुंदर अशा वस्तू आहेत, मार्बलमधल्या आहेत, म्हणजे व्हाईट आणि ग्रीन कलरच्या मार्बलमध्ये इथे बघा हे सर्व खलबत्ते आहेत. त्यानंतर इथे pata vervanta ठेवलेला आहे, हा पण खूप छान आहे. म्हणजे अगदी तुम्हाला तो जर pata vervanta नको असेल तर तुम्ही हा खलबत्ता पण घेऊ शकता, मस्त आहे एकदम बघा. त्यानंतर ह्या सान्नी ह्या लग्नामध्ये पण लागतात, तर त्यासाठी पण घेऊ शकतात. किंवा लहान मुलांना जर काही औषध वगैरे द्यायचं असेल, चंदन उजळायचं असेल तर त्यासाठी यांना ह्या सानचा उपयोग होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व दगडी वस्तू दाखवलेला आहे आणि त्याचा रेटसुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.